हॅलो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप हेल्दी टेस्टी अशी एक नाश्त्याची रेसिपी. हा नाश्ता तुम्ही ब्रेकफास्टसाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा कधी काही हलकंफुलकं खायचं मन झालं तर नक्की करू शकता. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला एका बोलमध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा कप रवा. इथे मी आपला नॉर्मल रवा घेतला आहे, बारीकवाला नाही घेतलं. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा कप बेसनचं पीठ. त्यानंतर अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे. दही इथे मी फ्रेश घालून घेतलं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी एखादा कप किंवा वाटी सेट करू शकता. आपल्याला तिन्ही सेम प्रमाणात घ्यायचे आहेत. आता यामध्ये दही थोडीशी लागली आहे तर ती आपण पाणी घालून काढून घेऊया. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला स्टार्टिंगला जास्त पाणी नाही घालायचं, कारण की यामध्ये आपण बेसन वापरलं आहे, त्यामुळे त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण पहिलं पाव कप पाणी वापरला, यामध्ये अजून मी इथे पाऊण कप पाणी घेणार आहे आणि ते पूर्ण यामध्ये घालून घेते आहे. म्हणजे ज्या कपाने आपण तिन्ही मेजरमेंट घेतले त्याच कपाने आपल्याला पाणीसुद्धा इथे लागलं आहे. अशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा बॅटर मिक्स करून घेऊया. तर हे बघा, इथे आपलं बॅटर मस्त असं मिक्स झालं आहे. तर आता हे बॅटर आपण झाकण लावून 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. तर हे बघा, आपण 10 मिनिटांनंतर बॅटर चेक करतोय. मस्त असं रवा फुलला गेला आहे. आपलं बॅटर पहिल्यापेक्षा असं घट्ट झालं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालून घेऊयात. तर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. तर इथे मी असा हा मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा एकदम असा बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर मी इथे एकदम बारीक करून घेतले आहेत 2 मिरच्या. त्यानंतर अर्धा छोटा चमच मी इथे आला एकदम बारीक असा किसून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर घालूया आवडीनुसार कोथिंबीर अशी बारीक करून घेतली आहे. त्यामध्ये जाईल अर्धा चमच जिरा आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे मिश्रण आपण मस्त असं मिक्स करून घेऊयात. इथे मी फक्त बेसिक भाज्या वापरल्या आहेत, तुम्ही यामध्ये शिमला मिर्च किंवा गाजर वगैरे तुम्ही असेल तर वापरू शकता. इथे कोणीही बनवू शकतो, यासाठी मी एकदम अशा बेसिक भाज्या घेतल्या आहेत. आता हे बघा, आपलं मस्त असं मिक्स करून झालं आहे. आता हा नाश्ता मस्त असा स्पंजी होण्यासाठी आपण यामध्ये घालून घेणार आहोत अर्धा चमच इनो. इनोऐवजी तुम्ही सोडासुद्धा खाण्याचा वापरू शकता. आता यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि हे आता मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, ही आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. तर अशा प्रकारे आपलं बॅटर मिक्स करून झाल्यानंतर आपण पटापट नाश्ता करायला घेणार आहोत.
तर त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्यामध्ये अगदी एक छोटा चमच तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकंसं असं गरम असताना यामध्ये घालून घ्यायचे आहेत पांढरे तीळ. अगदी पाव चमचपेक्षाही कमी यामध्ये मी तीळ घालून घेतले आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्त्याची पानं अशीही मी बारीक बारीक एकदम कट करून घेतली आहेत, ती यामध्ये घालून घेऊयात. गॅस ही आपली एकदम स्लोच आहे. तर हे तीळ आणि कढीपत्ता सगळ्या नाश्त्याला पूर्ण लागण्यासाठी आपण हे थोडंसं असं पसरवून घेऊया. आता यावरती जो आपण बॅटर तयार केला होता तो यावरती घालून घेऊयात. तर बॅटर मी इथे फक्त 2 पळी घेणार आहे आणि तो असा गोलाकार शेपमध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का हा नाश्ता मोठ्या साईजचा हवा असेल तरीही करू शकता. इथे मी छोटे छोटे असे पुरीच्या साईजचा असा हा नाश्ता मी तयार करत आहे. आता यावरती झाकण ठेवून हा नाश्ता आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी एकदम कमी गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण हा झाकण ओपन करतोय. मस्त असा वरच्या साईडने सुकलं गेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अजून 2 मिनटं हा नाश्ता शेकून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असा खरपूस भाजल्यानंतर आपण हा काढून घेऊयात. मस्त असा आपला हा एकदम झटकेपट नाश्ता तयार झाला आहे. उरलेल्या बॅटरचा सुद्धा या प्रकारेच आपण नाश्ता सगळा करून घेणार आहोत. आता या नाश्त्याबरोबर खाल्ली जाणारी मस्त अशी चटपटीत चटणी बघणार आहोत. तर एका मिक्सर जारमध्ये आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीर, त्यामध्ये 7-8 पुदिन्याची पानं घालून घेऊयात. आवडीनुसार मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी 3 मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा मी बारीक करून घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमच जिरा घ्यायचा आहे. चटणीचा कलर चेंज न होण्यासाठी इथे मी बर्फाचे तुकडे घातले आहेत. मस्त हिरवागार कलर येईल म्हणजे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस इथे मी काढून घेतला आहे. आणि आता जो आपला मेन इंग्रेडियंट्स आहे तो आहे शेव. कोणत्याही प्रकारचा तुम्ही शेव घेऊ शकता. तुमच्याकडे जर का शेव नसेल तर फुटाणा डाळसुद्धा तुम्ही दाटसरपणा येण्यासाठी यूज करू शकता. आपली चटणी अशी मस्त वाटली गेली आहे, काढून घेऊयात. तर हे बघा, इथे आपला सगळा नाश्ता बनवून तयार झाला आहे. तुम्हाला जर का चपाती भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशी ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की तयार करा. खूप कमी वेळामध्ये बनली जाते. तर आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.